चला, लग्न झालं आणि आता निघालोय मैत्रिणीला तिच्या घरी सोडायला. मागे दोघी बसले. एक येणार आहे गावाकडे आमच्या, होय ना ग?
हम्म.
मीनाक्षी येणार आहे आणि सविताला तिच्या घरी सोडायचा. चला, सविताचं घर दाखवायचं का?
हो नको बाई, पसारा आहे घरातले माझ्यात.
चला, आधीच म्हणते पसारा राहिलाय घरी.
बिन पसाऱ्याचं घर कुठलं आणायचं?
बघ बघा तरी घरी चल म्हणल्या मग ते पसारा लय आहे मग.
नाही नाही, घरी चला म्हणजे त्या निमित्तानं घरचेच बघतील ना म्हणून.
तेच की, होय होय, आलं लक्षात. होय होय होय, चला तर मग.
त्यासाठी मी सकाळी म्हणत होते या म्हणून.
वनिता पण तिथंच आहे.
होय ना. हम्म.
होय वनिता.
चला, लग्न झालंय आणि एका मैत्रिणीला तिच्या घरी सोडायला आलो, सविताला. आणि तिचा बंगला बघा इकडे. गेटमधनं आत ती गेल्या, दरवाजा उघडत्या. हे इकडे गाडी अं, इकडे घेताय गाडी? हा घ्या मग, सावलीला अलीकडे इथे. हा, गाडी लावली इकडे आणि आता आज जाऊया. चला, बंद करून कुठे गेले?
तो गेलाय.
बंद आहे ती.
म्हणजे
किल्ले आणायला गेली ती. हा, मांजर पाळले.
तिथं मागं पण आहे बघ छान.
अगं, हिनं झाडं बिडं मस्त लावलीत की.
फुलं बघ किती छान आलीत मोगऱ्याला.
हो अय्या, मोगरा म्हणजे माझा लई जीव की प्राण.
भरलंय भरलंय बाहेर बघ. खूपच भरलंय झाड.
मस्तच मस्तच मस्तच. हे बघा मोगरा. सवीला म्हणा फुलं काढून दे मला सगळे.
कढीपत्ता हे बघ, खाली फुल किती छान आले.
हा, जास्वंदीच मस्तच.
मोगरा तिला विचारून घे काढून.
सगळी लावले की हिनं.
कढीपत्ता आहे.
कडीपत्ता आहे माझ्याकडे.
हे हे बघ इथं हे आहे.
हा, ही क ही अनंताच. भरपूर झाडं लावलीत की तिने.
आवळं आवळे तर खूप लागले होते मागच्या वेळा आम्ही आलो त्यावेळी.
आवळ्याचं झाड लोक पडतात लोकांच्याकडे का?
मोठे मोठे मोठे. ह्याला इथं लक्ष्मीनारायणाचा वास असतोय आवळ्याचा.
पण सगळे तिकडे गेले की झाड.
होय, ह्याचा चाफा पण आहे, सोन चाफा तिथं पळ आतल्या साईड.
होय ना. हा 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 सीता रामफळचं, सीताफळचं आहे आणि तिकडे इकडं.
चांगलं आहे घर सविताचं, छान आहे.
होय ना. हा, किल्ले आणायला गेले तोपर्यंत आम्ही झाडं बघतोय.
ओवा.
हे ओवा पण लावलंय बघ इथं, ओवायचं झाड आहे.
होय, तेच की. छान त्याचं थालीपीठ वगैरे भजी करताना छान तर खायला लागले.
हम्म. होय ना. चांगलं.
घे खालची खालची घे, वरची राहू देत, खाली आहे ती घे.
ही काढत नाही ग फुलं? नव्हे, ही काढत ना
काढत असेल देवापुरती दोन चार तेवढीच पण.
आणि डोक्यात नाही घालत.
नाही सोला. हे काय इथं गुलाब पण येऊन गेलाय वाळून.
होय ना. मोगरा हो का, पोगल फुललाय, भरपूर फुललाय मोगरा.
वनिता कुठे गेली?
इस्लामपुरात हे प्लॉटिंग पडलेले घेतलंय काय ग तिने?
हो, ते कसंच झालेलं दिसतं.
होय ना, चांगलं आहे की.
पर खाली बुडक्यात आहे बघ, घे की. वरची वरची राहू दे.
हम्म. एवढी फुलं असून गजरा करून घातला नव्हता डोक्यात येताना लग्नाला.
ते गजरा एखाद्याने केला असेल.
बघ की तर.
मी म्हणणार होते तिला, मीच फुलं तोडली होती चार माझ्या पर्समध्ये असते घालायला.
हे बघ, हिनं तशीच ठेवली झाडाला.
मी म्हणणार होते तिला, सविता तोडू का फुलं?
किचन बघूया.
हम्म.
मेन मेन किचन.
किचन मध्ये लय कचरा आहे आमच्या.
अगं कुठे कसं आहे काय सांगते मग.
राहिलंय. अगं बघ भांडी बघ, ते बघ, काय असं करायचं.
तेवढं कसं पसारा असणारच का नाही ग?
अगं सकाळी ते क- केलेलं ना त्यामुळं.
मग त्याचं काय काय तिने काय कुरवड्या पापड काय काय करून आले सगळं. आणि इकडे काय स्टोअर रूम आहे का ही?
स्टोर रूम आहे.
स्टोर आहे, स्टोर.
हां हां हां, चांगली मोठीची मोठी स्टोअर.
होय.
चांगला. मांजर तुझ्या जोडीला काय?
होय.
काय नाव ठेवलंय?
दोन आहेत. एकच आहे.
काय आहे ग नाव?
हे काय? काळू काळू.
काळू. आणि गोरू कुठं आहे?
गोरू नाही, गेला गोरू.
मटका तसाच मिळालाय डिझाईनचा की?
इकडं पण बेडरूम आहे.
नाही, आणलाय तसं इथं.
हां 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 हां. इकडे बेडरूम,
हं. ये बाजूला पाणी.
ही एक इकडे बेडरूम. सविता, तुझं घर दाखवून झालं सगळं. इकडे कपडे भांडी आतल्या आत बरं आहे. हे सगळं कंपाऊंड चांगलं करून घेतलंय. हां, पॅकमध्ये. इकडं रिकामा आहे की ग जागा?
होय होय.
होय ना. हं, हं. हे शौचालय एवढं का मागे टाकलंय का? किचन मधनं दिसतंय ते, हे हॉलमधनं.
नाही, त्याला ठेवायला जागा नव्हती तिथे. अगं मांजर पाडतंय ग, मांजर पाडतंय.
अ, किती मस्त बॉटल आहे ना ती. हां हां हां, मग खाली ठेवू काय? थांबाय, खाली ठेवते.
मग ते हे केलंय.
हां हां हां. तू ते तसंच आणलेस की वेगळं मिळालंय ते?
इथं इथं इथे होतं इथं.
हम्म, हम्म, हम्म.
ते सारखं त्याला हलवायला लागलं म्हणून ह्या बाजूला सरकून ठेवलं मग.
नव्हे, ते तसंच विकत मिळालंय की तू ते भांडं वेगळं आणलेस त्याला?
होय होय. नाही, ते वेगळं आणलंय, ते वेगळं आणलंय.
तसंच हां, वेगळं तेच म्हटलं, तसं नसतंय ना ते.
तसं नाही मिळत, ते वेगळं आणलंय.
हम्म, छानच आहे, मस्त. आणि हो का कशी भांडी लावून ठेवली, तांब्या भांडी,
हा.
असे डबे. पहिले हो असे डबे लावायचं सगळं आपण ओळीने एक एक सगळं पातेली परत ही हिने ठेवले तसंच आता ते एकसारखं लाईनीत सगळं.
ट्रॉल्या नाहीत ग, म्हणून तसं लावून ठेवलं.
नाही, पण ते पहिला आपण असंच लावत होतो ना.
नाही, पण ट्रॉलीत गेले की घर
होय होय.
हो, ट्रॉलीत गेले काय दिसत.
देवळासारखं दिसतंय. हे असंच बरं आहे.
असं झालंय.
होय ना.
ट्रॉलीत गेले की ते वाटतंय घर.
बघा, मांजराला पण नवीन वाटायला लागलोय आम्ही. होय, त्याला भूक लागली असेल ना. कोणाला का काय कोणाला.